नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आणि सागर दोघेही पार्टीमध्ये आलेले असतात. मात्र मुक्ता एकटीच फिरत असते. तर इथे हर्षवर्धन खूप काही बोलल्यामुळे सागर अतिशय दारू पित असतो. त्याला सारखं सारखं हर्षवर्धनचं तेच बोलणं आठवत असतं की सई हर्षवर्धन अधिकारीची मुलगी आहे म्हणून. त्यामुळे तो अतिच दारू पित असतो. तर इथे सावनीचं हर्षवर्धनकडे लक्षच असतं. तो नेमकं सागरला काय म्हणतोय, काय बोलतोय. तेव्हा आता सावनी लगेच हर्षवर्धनकडे येते आणि म्हणते, काय म्हटलास तू त्याला, काय बोललायस तू की सई तुझी मुलगी आहे म्हणून, एवढं का तू बोलतोय त्याला खोटं? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, मग काय इथे आपण त्याच्या जुन्या मित्रांना भेटायला आलोय का? मूर्ख आहेस सावनी तू. नाही आता बघ, त्या सईला बघितल्यानंतर तिच्या गालावरचा तीळ बघताच त्याला तुझी आठवण यायची ना, पण आता सईला बघितल्यानंतर त्याला माझी आठवण येईल असा वार केलाय मी. अशी जखम दिली ना आता त्याला झटका बसला असेल. त्या दिवशी आपण सईला सोडायला गेलो तेव्हा किती सुनावलं ना त्यांना आपल्याला. आता बघच असा वार केलाय ना की बघ. मग आता हर्षवर्धन सावनीला म्हणतो, सई त्याच्याकडे राहायला आली ना हे त्याला खूपच राहील. बघ जेव्हा जेव्हा आता तो सईला बघेल ना तेव्हा तेव्हा त्याला खूप त्रास होणार आहे. तर इथे सागर आता खूपच अतिशय दारू पित असतो. तेव्हा सावनी म्हणते, हे बघ हर्षवर्धन, सई कुणाची मुलगी हे तुलाही चांगलं माहिती आहे आणि मलाही. सई ही फक्त सागरची मुलगी आहे. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, हो हे तुला माहिती आहे, मला माहिती आहे, पण सागरला कुठे माहिती आहे? एकतर आधीच तुझ्यामुळे त्याची कोंडी झालेली आहे, त्यात आता सई हर्षवर्धनची मुलगी म्हटल्यानंतर आता तर खूपच अवघड होईल. आता बघ त्याच्या मनात किती गोंधळ उडणार आहे ते. सागरला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याला सारखं सारखं आठवत असतं की सई ही हर्षवर्धनची मुलगी आहे. त्यामुळे आता तो अतिशय दारू पिऊन घरी निघालेला असतो. तेव्हा मुक्ताचं लक्ष लगेच सागरकडे जातं. ती सागरला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, आवाज देण्याचा, मात्र सागर तिच्याकडे लक्ष न देता तिथून आता निघालेला असतो. तेव्हा लगेच इथे हर्षवर्धन आणि सावनी हे दोघेही सागरकडे बघत असतात. तेव्हा हर्षवर्धन सावनीला बोलतो, बघितलं सावनी, नव्या नवरीला कसं एकटीला सोडून गेला तो. मी म्हटलं होतं ना त्याच्या काळजावर जखम झाली, आता मी वार केलाय म्हणून. का कसा धक्का बसलाय बघ ना त्याला. तो त्याच्या बायकोला विसरलाय आणि एकटाच घरी गेलाय. पण काय करणार, आता आपल्यालाच मदत करावी लागेल ना तिला. चल. तर इथे मुक्ता म्हणत असते, असा कसा आहे हा सागर कोळी माणूस, इथे मला सोडून गेला एकटीला. आता काय करू, कॅब बुक करून घरी जाऊ का, असे आता मुक्ता विचार करत असते. त्यानंतर इथे आता सई बोक्याला गोष्ट सांगत असते. मात्र सईच्या गोष्टीने ना सईला ना बोक्याला कुणालाही झोप लागत नसते. तर इथे आता मुक्ता कॅब बुक करत असते. तेवढ्यात सावनी आणि हर्षवर्धन तिथे येतात. तेव्हा सावनी आणि हर्षवर्धन घरी निघाल्याचं नाटक करतात आणि मुक्ताला म्हणतात, अरे मुक्ता तू अजून इथेच आहे, तू घरी नाही गेलीस का?
तेव्हा मुक्ता म्हणते, नाही मी निघतेच. तेव्हा लगेच सावनी बोलते, तो सागर घरी गेलाय अगं, पण जाऊ दे, त्याची सवयच अशी आहे ना, तू चल एक काम कर, तू आमच्याबरोबर चल बरं. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही नको, मी कॅब बुक केली, 5 मिनिटात येईलच. तेव्हा सावनी बोलते, कशाला अगं हे रात्रीचं कॅब वगैरे, आम्हाला पण जायचंय ना, चल आम्ही सोडतो. असे म्हणून आता सावनी मुक्ताचा हात धरून तिला बाहेर घेऊन जाते. तर इथे हर्षवर्धन त्या दोघींकडे बघून जोरजोरात हसू लागतो. त्यानंतर इकडे आता सागर अतिशय दारू पिऊन घरी आलेला असतो. दारूच्या नशेत त्याला काहीच सुधरत नसतं. तर इथे आता सई घरात एकटीच असते. त्यानंतर आता हर्षवर्धन आणि सावनी मुक्ताला घरापर्यंत सोडतात. तेव्हा मुक्ता गाडीतून उतरल्यानंतर त्यांना thank you म्हणते, बरं झालं मला घरापर्यंत सोडलं ते. तेव्हा लगेच सावनी गाडीतून उतरते आणि म्हणते, मी माझ्या एक्स नवऱ्यासारखं नाही आहे, ज्या माणसांना मी आपलं मानते ना त्यांचा असा मी कधीच मध्येच हात सोडत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे पण आता मी जाते वरती. तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही नाही असं कसं, मी तुला म्हटले की नाही मी असं मध्येच हात सोडत नाही म्हणून, चल मी तुला वरती सोडायला येते. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नको. पण सावनी म्हणते, नाही गं मी येते ना. हर्षवर्धनही सावनीला खुणावतो आणि तिला वरती सोडायला जा असे म्हणतो. तेव्हा सावनी म्हणते, चल ना गं मी येते ना तुला सोडायला. मग मुक्ता म्हणते, ठीक आहे चल मग चला. तर इथे आता सई एकटीच असते घरात. तेव्हा ती बोक्याला म्हणत असते, बोक्या मला वाटलं मुक्ताई आणि पप्पा आले असतील पण ते अजून आले नाही का, बरं जाऊ दे, त्यांना येऊपर्यंत आपण ना त्यांची वाट बघूया. त्यात दरवाजा वाजल्याचा आवाज येतो. तर लगेच सई म्हणते, आले वाटतं मुक्ताई आणि पप्पा, मी बघून येते या बोके, तू इथेच थांब. असे म्हणून आता सई धावतच सागरकडे येते. तर सागर आता इथेच हॉलमध्ये बसलेला असतो. तेव्हा सई आता सागरकडे आल्यानंतर म्हणते, पप्पा आलास तू, मुक्ताई कुठे, मुक्ताई नाही आली तुझ्याबरोबर, मुक्ताई मुक्ताई असे म्हणून आता सई जोरजोरात आवाज देऊ लागते. आता मात्र सागर सईकडे बघू लागतो. सईकडे बघितल्यानंतर त्याला मात्र हर्षवर्धनचे बोलणे आठवते. त्याला आता सईचा खूप राग येतो. इथे आता सावनी मुक्ताला सोडण्यासाठी वरती आलेली असते. तेव्हा लगेच ती मुक्ताला बोलते, पार्टीत जे काही झालं ना त्याबद्दल सॉरी, पण तुला खरंच माहिती आहे का मुक्ता, हा सागर ना मला कधीही विसरू शकत नाही. तो जो काही करतो ना ते फक्त मला दाखवण्यासाठी. मी आयुष्यात पुढे निघून गेले ना हे त्याला देखवत नाहीये. आणि हे CEO हे सगळं माझ्यासाठीच, मला दाखवण्यासाठीच करतोय तो. आणि तुझ्याबरोबर हे लग्न पण त्यांनी त्याच्यासाठीच केले. आणि तू एक गोष्ट नोटीस केली का कधी, त्यांनी कधी सईला प्रेमाने जवळ घेतलंय का? नाही ना. आणि माझ्या हा गालावरचा तीळ सईच्या गालावर आहे, हा तीळ सईच्या गालावरचा बघितला का त्याला लगेच माझी आठवण येते, म्हणजे आमच्या प्रेमाची. मग तो मात्र त्याचा राग अनावर करू शकत नाही, त्याला खूप राग येतो. त्यामुळे तो सईशी कधीही प्रेमाने बोलू शकत नाही आणि वागू शकत नाही. तेव्हा आता मुक्ता म्हणते, बास बास बास, तुमचं सोडणं पण इथपर्यंत बास आणि तुमचे विचारही थांबवा.
कारण तुमचा हाच तीळ मला सईची आठवण करून देतो आणि त्यामुळे मला तुमच्या तिळाचा काहीच प्रॉब्लेम नाही आणि तुमचं आणि सागरचं कसं प्रेम होतं काय होतं याच्याशी माझाही काही संबंध नाही. तेव्हा आता इथे सावनी मुक्ताला म्हणते, अगं मी हे तुला मुद्दाम नाही सांगते सागरचा तिरस्कार करावा म्हणून, पण होतं सागरचं माझ्यावरती खूप प्रेम म्हणून. तेव्हा मुक्ता म्हणते, तसंही मी सागरलाही कधी तुमच्या प्रेमाबद्दल विचारलं नाही आणि तुम्हालाही नाही, पण एक गोष्ट मात्र मला नक्की कळली तुमच्याकडून, सागर तुमच्यावर खूप प्रेम करत होता. निदान मी त्याच्यावरती प्रेम करायला लागले तेव्हा एवढं तरी कळेल माझा नवरा प्रेम करू शकतो, ते पण अतिशय जास्त, पण तुम्ही का त्याच्या प्रेमाचा स्वीकार केला नाही मग? नंतर इथे आता सई सारखी सारखी राहून सागरला विचारत असते, अरे पप्पा सांग ना मुक्ताई कुठे, सांग ना लवकर बोल ना. मात्र सागर काहीही बोलायला तयार नसतो. तो शांतपणे रागाने, अतिशय रागाने सईकडे बघत असतो. त्याला सारखे सारखे ते हर्षवर्धनचे बोलणे आठवत असते. तर इथे आता सावनीला मुक्ताच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं ना ते काही सुचत नसतं. तेव्हा लगेच सावनी म्हणते, अगं मुक्ता तो मुलांना पण खूप मारतो बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, मी अशा माणसाशी लग्नच केलं नाही आणि तसंही मी मूल दत्तक घेणार होते तेव्हा मी विचारपूस थोडी करणार होते या मुलाचे आईबाबा कोण आहेत ते. मुक्ता म्हणते, मी फक्त मुलावरती मनापासून प्रेम करणार आहे आणि सईवरती पण. आणि तुम्ही सारखं सारखं सागर सागरबद्दलच बोलताय, पण सागर कधीही तुमच्याबद्दल काही बोलत नाही आणि तुमचं नाव काढल्यानंतर तो फक्त तिरस्कार करतो. मग मुआन तुम्ही झालायत का सागर झालाय मला हेच कळत नाही. जास्त आठवण सागरची तुम्हाला येते असं मला वाटते. तेवढ्यात आता हर्षवर्धन तिथे येतो आणि म्हणतो, काय गप्पा चालल्या दोघीमध्ये एवढ्या? आता म्हणते, सावनी मला सांगत होती की त्यांच्या महत्वातल्या मनातल्या गोष्टी काय आहे ते आणि त्यांचं कुणावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा आता सावनी घाबरते. लगेच मुक्ता म्हणते हर्षवर्धनला की सावनीचं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे, कायम त्या तुमच्याबद्दलच बोलत असतात, हो की नाही सावनी? असे म्हणून आता मुक्ता घरी निघालेली असते. तेव्हा सावनी आता खूपच रागाने मुक्ताकडे बघत असते. त्यानंतर इकडे आता घरी आल्यानंतर सागर हा सईला बघून खूप रागराग करत असतो. तेव्हा सई त्याला सारखं विचारत असते, बाप्पा सांग ना मुक्ताई कुठे, बाप्पा सांग ना. तेव्हा मात्र आता सागरला खूप राग येतो. तो लगेच सईला जोरात धक्का देतो आणि बाजूला लोटतो. आता मात्र तेवढ्यात मुक्ता आतमध्ये आली असते. तिने हे सर्व काही बघितलेले असते. तेव्हा आता लगेच मुक्ताला सागरचा खूप राग येतो. ती लगेच सागरला म्हणते, काय करते तुम्ही हे, धक्का का दिला तिला? तेव्हा लगेच आता ती सईला जवळ घेते आणि तिला सांभाळून म्हणते, ए ओके पिलुआ, काही नाही झालं ना तुला, तू बरी आहेस ना? तेव्हा लगेच सई मुक्ताईला मिठी मारते आणि म्हणते, मुक्ताई तू आली बरं झालं. तेव्हा मुक्ता आता सागरला म्हणते, काय होतं हे, का धक्का दिलाय तुम्ही तिला? सागर म्हणतो, नाही मी धक्का नाही दिला, फक्त तिला बाजूला केलं. आणि तेव्हा आता सई म्हणते, नाही बाप्पा, चुकला, सॉरी बाप्पा, माझं चुकलं. तेव्हा मुक्ता म्हणते, बाळा तू कशाला चुकलं माफी मागते, तू माफी नाही मागायची, तुला माहिती आहे ना तू काहीच चूक केलेली नाही आहे. तेव्हा आता मुक्ता सागरला विचारू लागते. मग आता ती सईला म्हणते, जा आतमध्ये झोपायला तयारी कर, तोपर्यंत मी तुला गोष्ट सांगायला आलेच. आता इथे सई गेल्यानंतर मुक्ता लगेच सागरला खाली लोटते आणि म्हणते, हे काय होतं, माझ्या मुलीला असं लोटायचं नाही, पुन्हा सांगून ठेवते हा. तिला हात लावायची हिंमत कशी झाली तुमची? तेव्हा सागर आता तसाच पडलेल्या अवस्थेत म्हणतो, मी नाही पाडलं, आपोआप पडली ती. तेव्हा मुक्ता म्हणते, बरोबर आहे, तुम्ही काहीच करत नाही ना, जे काही होतं ना ते आपोआप होतं ना, मुलांना आपोआप लागतं, तुमच्यामुळे सगळ्यांना त्रास आपोआप होतो, त्यांना कसं सांभाळायचं ना याची सुद्धा अक्कल नाही आहे तुम्हाला, ती का आपोआप येत नाही अक्कल? तुम्ही ना एक वैरी हात वैरी, मुलांना कसं सांभाळायचं हे तुम्हाला कधीही जमणार नाही, बाप म्हणून कधीही तुम्ही चांगले नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सागरला बोलते, मला कळलंय तुमचं सईवरती प्रेम नाहीये, फक्त सावनीला शह देण्यासाठी तुम्ही सईला मिळवलंय एवढं मात्र मी ओळखलंय, पण इथून पुढे जर माझ्या मुलीला हात लावला ना तर सांगून ठेवते, हात तोडून दुसऱ्या हातात देईन म्हणून. असे आता मुक्ताने बोट करून सागरला धमकी दिलेली असते. तेव्हा आता सागर दारूच्या नशेत मुक्ताकडे बघतच असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.